आई वडिलांसोबत बाईकवरून जात असताना सहा महिन्याचे बाळ पाण्यात गेले वाहून. सहा महिन्याचं बाळ हातून निसटून नाल्यात पडलं. मृत चिमुरड्याला हातात घेऊन दुर्दैवी आईचा आक्रोश. नंदुरबार जिल्ह्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. नाल्यात आलेल्या पुरात पडून सहा महिन्याच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मुसळधार पावसामुळे नाल्याला पूर आला होता. या पुराच्या पाण्यात पडल्यामुळे सहा महिन्याच्या बालकाचा मृत्यू झाल्याची घटना नंदुरबारमध्ये घडली आहे. आपण या घटनेबाबत सविस्तर जाणून घेऊ. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आल्याचं समोर आले. मुसळधार पावसामुळे शहादा तहसील कार्यालयाजवळ असलेल्या भेंडवा नाल्यात एक सहा महिन्याचं बाळ वाहून गेल्याची घटना घडली. दुचाकीवरील ताबा सुटला आणि सहा महिन्याचा चिमुकला आईच्या हातातून सुटून पुराच्या पाण्यात पडल्याची माहिती मिळते. मुसळधार पावसात आपल्या पत्नी आणि सहा वर्षीय बालकासोबत मनोज नावाचा व्यक्ती दुचाकीवरून घरी चालला होता. त्यावेळी ही दुर्घटना घडली. फरशी पुलावरून जात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. त्यामुळे मनोज भिल नावाच्या व्यक्तीचा त्याच्या दुचाकीवरील ताबा सुटला. त्यामुळे पत्नी खाली पडली. पत्नीच्या हातात असलेलं सहा महिन्याचं बाळ नाल्याच्या पाण्यात वाहून गेले. या दोघा पती पत्नींनी चिमुकल्याला शोधण्याचे अनेक प्रयत्न केले, मात्र ते निष्फळ ठरले. दुसऱ्या दिवशी सकाळी नाल्यालगत असलेल्या एका काटेरी झुडप्यात बालकाचा मृतदेह आढळून आला. बालकाचा मृत्यू झाल्यामुळे मनोज आणि त्यांच्या पत्नीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नाल्यांना पूर आल्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले.
शहादाकडून आम्ही मोहिदाला जात होते गाडीवर, पण पुलावर आम्ही येत होते तेव्हा कमी पाणी होतं, पण जास्तच पाऊस आल्यामुळे आम्ही डायरेक्ट गाडी निसटली आणि सहा महिन्याचा मुलगा माझा पाण्यामध्ये गेला.
काल रात्री अकरा वाजता मनोज ठाकरे, त्यांची पत्नी आणि लहान बालक मोयदा या गावातून शहाद्याकडे जात असताना तहसील कार्यालयाशेजारी असलेल्या नाल्याला आलेल्या पुरातून त्यांनी निघण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणी जोरात आलेल्या पाण्यामुळे ते तिघही त्या पाण्यात वाहून गेले. दोघांना वाचवण्यात यश आलं, मात्र त्यांचा लहान बालक त्या पाण्यात वाहून गेला. त्याचा मृतदेह सकाळी दहा वाजता तहसील कार्यालयाशेजारील गोदामाच्या पुढे जाऊन मिळून आला.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nandurbar.